ए, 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 ए. मैं तुम्हारे बिना जी नहीं सकता, मर जाऊंगा, लुट जाऊंगा, नंगा फिरूंगा. मला पण नाही करायचं रे लग्न त्या सरपंचाच्या पोरासंग. प्लीज रघु, काहीतरी कर ना तू. कोमल, मी आता काहीच नाही करू शकत. त्याच्या जर नादी लागलो ना तर तो मला बरबाद करून टाकीन. मला विसरून जा आता. अरे टक्कल तापली. आजपर्यंत लय सगळ्यांमध्ये सारख्या स्टोऱ्या तेच. ज्या मुलीसंग आपलं लग्न होणार, आपलं दुश्मनच त्या मुलीचं लवर निघतो. मग तो स्वतःला हिरो समजणार, ज्याच्याशी लग्न होणार तो विल्लन होणार. मग तो येणार, विल्लनला मारणार, हिरोनीला घेऊन पळून जाणार, हॅपी एंडिंग. तीच फालतूगिरी तेच. पण हे खैस तोंड्या, हा काय पिक्चर नाही आहे, कळलं का? या पिक्चरचा हिरो मीच आहे आणि विल्लन मीच आहे आणि या स्टोरीची कथा पटकथा मीच लिहिणार. त्याच्यामुळे माझ्यापासून सावध राह तू. हं? तुझं पात्र कुठं संपवायचं आणि तुझं कुठं गेम करायचा हे माझ्या हातात आहे, कळलं का? हं? त्या दिवशी वाचलं तू, पण आता नाही वाचणार.
ए, तूच वाचला त्या दिवशी.
असं धरा याला.
अरे
ए,
अण्णा, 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 त्यांना सोडव.
सोडा मला. सोडा रे, सोड.
अण्णा, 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 त्यांना सोडव ना अण्णा. अण्णा, नाही! अण्णा, त्यांना सोड ना अण्णा. नाही.
नाही. अण्णा त्यांना सोड ना. अण्णा सोड ना त्यांना. अण्णा, अण्णा सोड ना. अण्णा त्यांना सोड ना.
काय
त्यांना सोड ना अण्णा.
अण्णा त्यांना सोडणं? काय लाजबीज आहे का तुला? काय आहे अण्णा सोडणं त्यांना? अरे काय काय करती ए, अण्णा सोडणं त्यांना, हं? लाज वाटू दे. अरे होणारा नवरा आहे तुझा. हं? कसं आहे, आत्ताच बामणाकडे जाऊन आलो, छत्तीस गुण जुळले आपले. आता होणारा नवरा आहे तुझा, मग थोडं प्रेमाने घे ना. हं, प्रेमाने एकदम. हं. अहो अहो सोडा ना त्यांना, चुकी झाली माझ्याकडून, पुन्हा अशी चुकी नाही करणार मी, सोडा ना त्यांना. हं, हं, बोल बोल बोल, कान आतुर झाले, बोल बोल बोल, हं, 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 बोल बोल बोल.
सोडा ना त्यांना.
हं, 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 हं,
त्यांना सोडा ना अण्णा. त्यांना सोडा ना. मी नाही करणार परत अशी चुकी.
त्यांना सोडा ना. काय लग्न बिग्न केलं काय त्या संग? हा अहो काव काय करीत त्याला? हा काय नवरा आहे का तो तुझा? हा चल निघ निघ इथून निघ.
मागे नको भाऊ. न मारू नको.
ए गावठी मजनू, लय गरमी का रे तुझ्यात? हा कसं आहे, तुला पण शॉक झालो रे मी तिच्यासोबत. हम्म तुझं आणि तिचं काय आहे माहीत नाही मला, पण जर पुन्हा तिच्याबरोबर दिसला ना तू, तर मी तुला काही नाही करणार, तिला त्रास देईल. कारण तुला मारून उपयोग नाही रे. शेतीत कामं करून करून तुमचे चामडे निब्बर झाले. हं पण त्रास तिला, कळलं का? अरे हा ऐक ना, तुला खरं सांगतो, बामणाकडे गेलो, एक एक पण गुण नाही जुळला रे आमचा. शेवटी बामणाची गाल रंगवावं लागली आणि त्यांनी मग छत्तीस गुण जुळून दिले आमचे. तू काय म्हणतो, तिच्याशी जर लग्न केलं ना तर शनी लागल तुझ्या माग. आता मीच एवढा शनी आणि माझ्या माग काय शनी लागल?
काय रे?
अन तू दूध त्या बाहेरच्या डेरीला घालून राहिला, बंद करायचं ते आता, कळलं ना? आपल्या डेरीला दूध घालायचं, जोपर्यंत पैसा फिटत नाही ना तोपर्यंत दूध इकडं, कळलं का? नाही तर उद्या येतो गाई सोडायला. हां चल निघ निघ, चल निघ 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 निघ, चला.